आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कर्नाटकाची राजधानी बेंगलोरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. बागलगुंटे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. नवऱ्याने आधी बायकोला फोन केला आणि नंतर गळ्यामध्ये फाशीचा दोर अडकवला. तिला घाबरवण्यासाठी हा प्रकार सुरू होता, पण दुर्दैव आड आलं. बायकोला धमकी देता देता दोर अधिक घट्ट झाल्याने त्याला फाशी बसली आणि त्यातच त्याचा मृत्यू झालाय. मृत तरुण हा बिहारचा राहणार आहे. तो बेंगलोरमध्ये जिम ट्रेनर म्हणून काम करत होता. दरम्यान पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास करत आहेत. अमित कुमार असं या तरुणाचं नाव आहे. तो 28 वर्षांचा आहे. 10 वर्षांपूर्वी नोकरीच्या शोधात तो बेंगलोरला आला होता. बेंगलोरमध्ये जॉब करता करता जिमलाही जाऊ लागला. जिममध्येच तो जिम ट्रेनरही बनला. एक वर्षापूर्वी जिममध्ये त्याची एका मुलीशी मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्नही केलं. सुरुवातीला अमितच्या आईवडिलांनी लग्नाला नकार दिला. त्यानंतरही त्याने या मुलीशी विवाह केला होता. लग्नानंतर अमितची पत्नी नर्सिंग कोर्स करू लागली. त्यामुळे ती दुसरीकडे राहत होती. त्यामुळे ती नवऱ्याला अधिक वेळ देऊ शकत नव्हती. ती नेहमी तिच्या मित्रांशी फोनवर गप्पा मारायची. त्यामुळेच अमितचं आणि तिचं सारखं वाजायचं. रोजच्या या भांडणाला वैतागून त्याची बायको घर सोडून निघून गेली होती. अमित वारंवार तिला फोन करून घरी यायला सांगत होता, पण ती ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे अमित अधिक त्रस्त झाला होता. गेल्या बुधवारी त्याने बायकोला व्हिडिओ कॉल केला. पत्नीने घरी यावं म्हणून त्याने एक युक्ती केली. त्याने गळफास लावत असल्याचं व्हिडिओ कॉलमधून दाखवलं. तू घरी आली नाहीस तर मी जीव देईन असं तो तिला वारंवार व्हिडिओ कॉलवर बोलत होता. गळ्यात दोर घालून पत्नीला धमकावत असतानाच अचानक दोर टाईट झाला आणि त्याला फाशी बसली. त्यातच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.